नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी Maharashtracha Pudhari.
नमस्कार, महाराष्ट्राच्या पुढारीमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज या आज या ठिकाणी बीडमध्ये हजारोंच्या संख्येने व्यापक धनगर समाजाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आलेले होते आणि बैठकीचे आयोजन जे आहे तर आपले यशवंत सेना जे आहे तर सेनेचे संस्थापक भैयासाहेब यांनी या ठिकाणी संस्थे या बैठकीचे आयोजन केलेले होते. नेमकं काय प्रयोजन आहे या बैठकीचं आणि पुढील आरक्षण आरक्षणासाठीची जी दिशा आहे तर ती नेमकी कशी असणार आहे ही आपण भैयांकडून जाणून घेणार आहेत.
आज या ठिकाणी धनगर समाजाच्या एस टीच्या आरक्षणासाठी व्यापक बैठक बोलवली होती. ही चिंतन बैठक होती आणि त्या अनुषंगाने एक आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आंदोलन करून या शासनाच्या जाहीर निषेध करण्यासाठी आंदोलन आणि हे बैठक आयोजित केली होती. आम्ही काही दिवसातच बीड जिल्ह्याच्या धनगर समाजाच्या वतीने एक प्रचंड असं पिवळं वादळ मोर्चाच्या माध्यमातून आम्ही काढणार आहोत आणि हेच पिवळं वादळ हे मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी आम्ही हे नियोजन व्यापक बैठक ठेवली होती. या सरकारला आपल्या माध्यमातून मला सांगायचं की धनगर समाजाचे एस टीचं आरक्षण तात्काळ देण्यात यावं, नसता येणाऱ्या काळात ह्या सरकारला धनगर समाज हा कदापि माफ करणार नाही. कारण धनगर समाजाच्या पहिल्या कॅबिनेटमध्ये, राज्याच्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाचा आरक्षण प्रश्न सोडू असे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष भाजपचे आणि आता सध्याचे असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि या राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार असतील आणि आपले एकनाथरावजी शिंदे असतील यांनी आमच्या आरक्षणाचा तात्काळ निकाली काढावा प्रश्न, नाही तर येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपाचं आंदोलन या सरकारला भोगावं लागेल. या आरक्षणाच्या माध्यमातून आम्ही गेल्या अनेक वर्षापासून आम्ही रस्त्यावर उतरून आमच्या हक्काची मागणी मांडत आहोत, पण परंतु जाणीवपूर्वक हे सरकार आमच्या आरक्षणासाठी आरक्षणाकडे दुर्लक्ष करीत आहे. म्हणून त्या सरकारच्या निषेधात आज आम्ही हे आंदोलन ठेवलं होतं.
या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी आपल्या अ, धनगर समाजाला, धनगर बांधवांना आरक्षणाचा शब्द दिलेला आहे की आम्ही आरक्षण देऊ, कुठल्याही समाजाला आम्ही वंचित ठेवणार नाही, तर त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक समाज घटकाला न्याय देऊ असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, देवाभाऊंनी जे आम्हाला आश्वासन दोन हजार चौदा मध्ये बारामतीमध्ये दिलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण, हरकत नाही, काही कालावधी लागतो आरक्षणाचा, शेवटी मुद्दा हा एसटीच्या आरक्षणाचा, तरी आम्ही त्यांना सरकारला देवाभावांना वेळ दिला, पण वारंवार बैठका घेणे आणि नंतर पुन्हा कोणती तरी समिती स्थापन करणे आणि त्याच्यातच एक टाइमपास करण्याचं काम हे सरकार घेत आहे. देवाभावांना आमची नम्र विनंती की धनगर समाजाचे आरक्षण, एसटीचं आरक्षण आपणच देऊ शकतात ही सुद्धा आम्हाला खात्री नक्की आहे. आणि आपण जर धनगर समाज एसटीचे आरक्षण जर लागू केलं तर तुम्हाला सांगतो, आमच्या धनगर समाजात पहिल्यापासून रीत आहे, पूर्वजापासून रीत चाललेली आहे. जो माणूस आमच्या समाजाचं कल्याण करतो, जो एखादा माणूस एखादं काम करतो, त्याचे ऋण कधीच विसरू शक-, शकत नाही धनगर समाज. ही आमची संस्कृती आहे. त्याच्यामुळं देवेंद्र भाऊंनी आमच्या आरक्षणाचा हा प्रश्न तात्काळ मार्गी लावा.
आता बंजारा समाजाचेही एस टी आरक्षणामध्ये समावेश करावा म्हणून अ, मोठे मोर्चे निघतात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि बंजारा समाज आणि धनगर समाजाची तीच मागणी आहे, तर ते आपण हा लढा जो आहे आरक्षणाचा एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करायचा, तर तो आपण संयुक्तपणे लढणार का?
नाही, कसं आहे की लोकशाहीनं दिलेला हा सगळ्यांचा अधिकार आहे, ते त्यांच्या पद्धतीत लढतायत. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून आम्ही आरक्षण असताना देखील एसटीचं ते आम्हाला मिळत नाही, हे दुर्दैव आहे. हेच नाही तर तुमच्या माध्यमातून मला एक सांगायचं आहे की धनगर समाजचं असं झालंय की केंद्रात ओबीसी, राज्यात एन टी आणि संविधानाने दिलेलं एसटीचं आरक्षण आहे. त्याच्यामुळे आमची खरं मूळ मागणी अंमलबजावणी करण्याची मागणी एसटी आरक्षणाची आहे. त्याच्यामुळं आमचं सरकारने गांभीर्याने विचार.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.